netaji Subhashchandra Bose यांना जयंतीदिनी करण्यात आले अभिवादन. शहरातील जयस्तंभ चौकातील नेताजींच्या स्मारकाजवळ पार पडला कार्यक्रम. देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस सार्वजनिक जयंती उत्सव समिती आणि आझाद हिंद संघटनेच्या वतीने नेताजींच्या एकशे सत्ताविसाव्या जयंती उत्सवानिमित्त तेवीस जानेवारीला अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन जयस्तंभ चौकातील भारतीय स्वतंत्रता स्मारक अक्षय वटवृक्ष या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उमेश कायस्थ श्रीवास्तव हे उपस्थित होते. अभिवादन कार्यक्रमाला पत्रकार राजेंद्र काळे, उत्सव समितीचे कार्याध्यक्ष सचिन पिंगळे, आझाद हिंद संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, सिंधुताई आहेर, संजय चावला, गणेश राऊत, अस्लम शाह, सुरेखाताई निकाळजे, वर्षा ताथरकर, आशाताई गायकवाड, शेख सईद, सय्यद युसुफ, योगेश कोकाटे, प्रमिलाताई सुशीर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी स्वातंत्र्य संग्रामातील शहीद क्रांतिकारकांना अभिवादन करण्यात आले व नेताजींना राष्ट्रभक्तीपर गीतांची मानवंदना देण्यात आली.
नेताजी देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण सर्व शिस्तबद्ध रीतीने आपल्याला.